गाईज, आज आपण बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन करणार आहोत. जसं की आपले खास मित्र आपल्याला भेटायला येणार आहे. Then आपण आज रील पण शूट करणार आहे आणि आज खूप साऱ्या गोष्टी आपल्या इथं घडणार आहे गाईज. त्यामुळे नक्की जुळून राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत गाईज. तर गाईज, आपला बॉडीगार्ड गाडी घेऊन रेडी आहे गाईज आपल्याला घ्यायला. ते म्हणजे आपली ब्लॅक ब्युटी. गाईज, कशी चमचम करते ब्लॅक ब्युटी, नक्की सांगा गाईज. तर गाईज, आपण निघतोय आता आपल्या ऑफिसकडं. तर जुडून राहा गाईज. आज धमाल होणार आहे, मजा होणार आहे आणि मस्ती होणार आहे. त्याच सोबत काही बिझनेसच्या गोष्टी पण तुम्हाला शिकवल्या जाणार आहे. तर गाईज, आरती झाली आहे आणि आपण पुन्हा एकदा आपल्या केबिनमध्ये आलोय आणि आपण आता सुरू करतो आपलं काम. आपलं काम म्हणजे काय असतं गाईज? सगळ्यांसोबत मीटिंग, then त्यानंतर असतं आपल्याला रील शूट करायचे असतात, कंटेंटवर विचार करायचा असतो आणि स्ट्रॅटेजी बनवायची असते. हे सगळ्यात मोठं काम आहे गाईज. तर गाईज, सगळ्या मीटिंग झाल्यानंतर आपल्याला करायच्या रील शूट. तर आपण जातो रील शूट करण्यासाठी. पण रील शूट करायच्या म्हटल्यानंतर भाई लुक तर पाहिजे ना. मग लुकसाठी आपण जात असतो कुठं, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गाईज, मग मस्तपैकी आपण लुक करणार आहे आणि then मग आपण बाकीच्या गोष्टी शूट्स वगैरे अँड ऑल. कारण गाईज, कंटेंट, त्याच्यानंतर ते बोलायचं, डिलिव्हर करायचं, त्याच्यानंतर लुक, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. तर काही जुळून राहा, आज धमाल होणार आहे. काय आलं?
Six member coming.
बापरे!
सगळी गाडी आली आमची.
वा, अभिनंदन.
शोरूम टाटा.
कोणती घेतली?
टाटा पंच.
टाटा पंच.
पप्पांसाठी बरं का.
पप्पांसाठी ना?
74.
तर गाईज बघा, हे आहे आमचे मित्र जवळचे आणि त्यांनी गाडी घेतली. त्याच्या रिलेटेड त्यांनी मला पेढा पण दिला आणि सहावी गाडी घेतली गाईज. हा माणूस इतका चांगल्या स्वभावाचा माणूस आहे. आणि गाडी कोणासाठी घेतली?
पप्पांसाठी.
पप्पांसाठी, वडिलांसाठी गाडी घेतली.
पप्पाकडे पहिल्या पाच गाड्या आहेत, फोर व्हीलर.
पप्पांकडे पाच 74व्या वर्षी पंच घेतली गाईज.
74 रनिंग एज.
आणि मुलं असे चांगले ज्यावेळेस होतात त्यावेळेस गाईज सगळा आनंद असतो वडिलांना. तर गाईज, जुडून राहा अशा नवीन नवीन माणसांची मी तुम्हाला, तुम्ही काय सांगशाल, म्हणजे जे यंग आहे त्यांना काय सांगशाल?
करायचं तर पप्पांसाठी करायचं, त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सर्व काही मिळालेलं आहे.
चालतंय.
तर
तर चलो गाईज, तुम्ही जुडून राहा. ते म्हणतात की आपल्या घरच्यांसाठी जर आपण करत राहिलो तर देव आपल्याला इतकं भरभरून देतो की त्याचा आपण विचार पण करू शकत नाही.
देवांसाठी देणगी नका देऊ, मम्मी पप्पांची सेवा करा, तुम्हाला सर्व काही मिळेल.
Correct. येस, ओके, चलो, thank you. Yes. तर गाईज, आपण आलोय आता सलूनच्या ठिकाणी आणि गाईज, आपला लुक चेंज करायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला शूट करायचं आहे रील्स. तर गाईज, जुडून राहा.
ठीक. तर गाईज, आपल्याला आहे शिर्डीमध्ये मीटिंग आणि आपण जातोय आता शिर्डीला. तर तुम्ही जुडून राहा आणि आपण एक अशा माणसाला भेटतोय ज्याला तुम्ही युट्यूब वरती गाईज बघितलेलं आहे आणि त्याचं नाव आहे मालेगावचा जुगाडू कमलेश. तर कमलेश आपला मित्र आहे, तो भेटायला आलाय आपल्याला. तर गाईज, आपण त्याला भेटायला चाललोय विथ my bodyguard. Yes. तर गाईज, आपण आलोय शिर्डीमध्ये आणि आता शिर्डीमध्ये आपल्याला भेटायचं कमलेश भाऊंला आणि सोबतच मी तुम्हाला आपलं चहाचं दुकान, आपलं वडेवाल्याचं दुकान, आपलं चाय समोस्याचं दुकान आणि आपल्या अण्णाज मिसळचं दुकान, असं सगळ्या गोष्टी मी तुम्हाला काहीच दाखवणार आहे. त्यामुळं जुडून राहा आणि आपल्या शिर्डीमध्ये साईबाबांच्या पावननगरीमध्ये आले तर ओम साईराम कमेंटमध्ये म्हणायला अजिबात विसरू नका गाईज. तर गाईज, आपण आलोय आपल्या शॉपवरती आणि आपली सगळी टीम आहे. हाय कमलेश, हाय सर. बसा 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 बसा. चालू तुषार. तर काही हा आपला आहे तुषार.
मी देणार होतो. पण म्हटलं
वडापाव घ्या ना गरम गरम. भाई, इकडे पण घे वडापाव हा.
नाही, मी नाही.
नाही, ते खा.
अरे तो काय
काही नाही होत वडापाव, काही नाही होत. मी पण घेतो ना. तर गाईज, आपण वडापाव पण खातोय आणि वडापाव मध्ये पण प्रोटीन्स असतात गाईज. असं काही नाही की हेल्थ साठी अनहेल्दी आहे, ऐसा कुछ नाही आहे. बरं कमलेश, तुला मिसळ कशी वाटली? जेन्युन पाव घे ना तू भाई.
चांगले ना. अरे नाही नाही.
अरे गप घे.
अरे.
तर आप भी ले लो. अरे ले लो सच्ची यार, ले लो यार.
या ना ऋषभ.
नाही नाही, चालेल.
बाकी जोरात बॉडी गार्ड बिडी गार्ड भाऊ लढायला जातोय.
सुद्धा ट्राय कर, बट अच्छी है.
चला, thank you. चला, thank you.
तुम्हाला त्यांनी ओळखलंय, त्यांनी नाव
हा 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 बरोबर आहे.
ते पवन आवताडे का त्यांच्याकडे आले तुम्ही?
तुम्हीच. हा हा, बरोबर. फोन सरांना मित्रच आहे माझे ते खरे सर.
माझं ते याचं काम चालतं ना.
हा हा, तिथूनच. हो, बरोबर. चालेल.
त्यांचं तिथं काम चालतं ना.
Yes sir.
तुम्हाला त्यांनी पाठवलं.
व्यवस्थित झाला नाश्ता? हो. चालेल, चला, thank you. चला.
मालेगांव में परसों का 8 दिन पहले मेरे क्लाइंट है वहाँ के.
50,000 और कुछ दो ब्रांड का 1 लाख रुपए, वो हमारा फीस रहता है.
हाँ.
बाकी जो सेटअप रहता है 2-3 लाख का, वो उनका रहता है, फ्रेंचाइजी ओनर का. जो कुछ भी मटेरियल रहेगा वो हमारी तरफ से उनको जाता है, उसका पैसे लेते हैं हम लोग और उनको जो कुछ प्रॉफिट होगा उनको ही रहेगा.
हॉलीवुड, बॉलीवुड, टॉलीवुड और उसके बाद में आता है हमारा मॉलीवुड और मैं हूं मालेगाव से जुगाडू कमलेश. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र जुगाडू कमलेश आणि आज मी आलोय आमच्या निलेश दादाला खास भेटायला आणि मी घेऊन आलोय तुमच्यासाठी एक जुगाड.
एका मिनिटात बनवा आपला चहा. हा, आपण बरोबर ऐकलंय, एका मिनिटात आपला चहा बनतो. तो कसा? हे जागरी प्रीमिक्सचा चहा. आपल्याला काय करायचं, थोडं दूध घ्यायचंय, त्याच्यात हा फक्त चहा टाकायचा आणि आपला चहा रेडी. बरोबर, एका मिनिटात आपला चहा रेडी. तर लवकरात लवकर ऑर्डर करा जागरी प्रीमिक्स.
आपण आत्ताच भेटलो आणि नवीन पण आमचे मित्र झाले इथं. त्यांची पण खूप मोठी डिजिटल मार्केटिंग एजन्सी आहे. कमलेशला तुम्ही सगळे ओळखतात आणि आम्ही खूप साऱ्या गप्पा गोष्टी मारल्या. तर तुम्ही आपल्या व्लॉगवर जुडून राहा गाईज, असेच नवीन नवीन लोक तुम्हाला भेटवत जाईल. तर तुम्ही काय सांगशाल आमच्या ऑडियन्सला?
सरांनी सांगितलं गप्पा मारल्या, पण सरांकडनं आम्ही खूप नॉलेज घेतलं की म्हणजे ब्रँड कसा, चहाचा ब्रँड कसा एवढा मोठा केला, की किती म्हणजे काय काय गोष्टी, काय काय चॅलेंजेस आले किंवा काय काय आपल्याला अजून बेटर करायचंय. तर खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
आणि गाईज, यांनी नॉलेज वगैरे काही घेतलेलं नाही. हे नॉलेज द्यायला IIT गुवाहाटीला चालले. मी नॉर्मल कॉलेजला पण अजून लेक्चर नाही दिलेलं, हे IIT ला जाऊन लेक्चर देतात. म्हणजे IIT वाले यांना ऍज अ स्पीकर म्हणून बोलवता गाईज. त्यामुळे तुम्ही जोडून राहा. नक्कीच आपण लवकरच कमलेश सोबत पॉडकास्ट पण करू, तो पण आपल्या चॅनल वरती टाकू. आणि तुम्ही जोडून राहा गाईज, आज धमाल होणार आहे. येस, चला भेटूया नक्कीच. तुम्हाला पण उशीर होईल. आणि गाडीचं जर काही अडचण आली तिथं तर मला तसं कॉल करा. काय
तो आता कसं निवांत भेटलो ना आपण, त्याच्यासाठी भेटतो.
तर गाईज, आम्ही चाललोय आता ऑफिसला, तर जुडून राहा गाईज, आम्हाला जेवण पण करायचंय. गाडी. तर गाईज, आपण आलोय ऑफिसला आणि तुम्हाला माझा आवाज वरून जाणवत असेल गाईज, मला लागली भूक आणि मी करणार आहे आता जेवण. तर जुडून राहा गाईज, थकलोय मी आता. प्रकाश शूट करणं, गप्पा मारणं, रील शूट करणं, गप्पा मारणं, पॉडकास्ट शूट करणं, त्यामध्ये खूप सारी एनर्जी जाते गाईज.
रील्स पासून परत.
पण आम्ही जुडलेलो आहे त्याच्यासाठीच. ठीक आहे, जोडून राहा गाईज. गाईज, हा आहे आमचा अभिषेक, जो आमचा गोडाऊनचा हेड आहे आणि आता मला त्याच्यासोबत मीटिंग करायची गाईज. अभिषेक, कसं काय चालू आहे काम वगैरे?
एकदम जबरदस्त चालू आहे.
जबरदस्त चालू आहे ना? प्रॉपर मटेरियल जात आहे का सगळ्यांना?
एकदम प्रॉपर जात आहे.
Great, great. तर गाईज, खूप वेळ ब्लॉग मोठा होईल गाईज, त्याच्यामुळे तुम्ही जुडून राहा. मी आजच्या गोष्टी तुम्हाला नक्की दाखवत जाईल. आम्ही मीटिंग करतो.